जय भीम, जय संविधान. संविधान दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. या ठिकाणी डॉक्टर बबन जोगदंड यांचा अ, यांच्या नेतृत्वाखाली संविधान वॉक फॉर संविधान अ, हिचं आयोजन करण्यात आलं आणि यशस्वीपणे आयोजन करण्यात आलं. अ, बबनजी, काय सांगाल? आजचं हे जे- जे आयोजन आहे यशस्वी झालेलं आहे, आपली काय प्रतिक्रिया आहे आणि अ, कशा प्रकारे अ, या ठिकाणी आपण यशस्वी केलंय, काय काय अडीअडचणी आल्या, कशा प्रकारे तुम्ही अ, हे तिसरं वर्ष आपण या ठिकाणी साजरं करत आहोत, संविधानाचं काय महत्व आहे?
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत. भारतीय संविधानाचा, भारतीय लोकशाहीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज भारतीय संविधानाचा खऱ्या अर्थानं उत्सव आपल्या देशभर साजरा व्हायला पाहिजे, पण तेवढ्या प्रमाणात होत नाही. पण आम्ही गेल्या तीन वर्षापासून पुण्यामध्ये हा उत्सव साजरा करण्याचा प्रयत्न करतो. आम्ही वॉक फॉर संविधान म्हणजे संविधानासाठी थोडं चाला तुम्ही, असा त्याचा अर्थ आहे. आणि गेल्या तीन वर्षापासून आम्ही भिडेवाडा, जे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी पुण्यामध्ये पहिली मुलींची शाळा सुरू केली, तेथून या वॉक फॉर संविधानला सुरुवात केलेली आहे. आज पुण्याचे विभागीय महसूल आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या हस्ते या वॉक फॉर संविधानचं म्हणजे हिरवी झेंडी दाखवून उद्घाटन झालं. या वॉक फॉर संविधानमध्ये शालेय विद्यार्थी, अधिकारी, कर्मचारी आणि संविधानप्रेमिक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
विशेषतः कुठल्याही आर्थिक निधी नसताना केवळ चाळीस ते पन्नास हजाराच्या रकमेमध्ये एक चार पाच लोकांच्या मदतीनं आम्ही हा वॉक फॉर संविधान साजरा केलेला आहे. लोक खरं तर संविधानासाठी पैसे तर सोडात, पण वेळ पण देत नाहीत काही, ही खंत आहे. पण हा कार्यक्रम खंडित होऊ नये यासाठी आमचं हे तिसरं वर्ष आहे. काही लोकांनी अर्थ म्हणजे चांगली मदत केली या विद्यार्थ्यांनी, शालेय आणि महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी. खऱ्या अर्थानं जर आपल्याला एक समाजातील जागरूक माणूस म्हणून काम करायचं असेल किंवा समाजासाठी, देशासाठी काही काम करायचं असेल तर त्याला संविधानाची मूल्य समजली पाहिजे, संविधानातली कलमं समजली पाहिजे, संविधानातले परिच्छेद, अनुच्छेद समजले पाहिजेत आणि संविधानाची जी उद्देशिका आहे ती प्रत्येकाला पाठ असली पाहिजे. म्हणजे जर आपल्याला संविधानाची उद्देशिकाच पाठ नसेल तर आपण या देशामध्ये राहून काय फायदा. त्याच्यामुळं भारतीय संविधानाची उद्देशिका, प्रास्ताविका आपण प्रास्ताविका ही वाचली पाहिजे आणि ती मुखोद्गत केली पाहिजे. मला खात्री आहे की पुढच्या वॉक फॉर संविधानला आपल्या या रॅलीमध्ये सहभागी होणाऱ्याला प्रत्येकाने ही उद्देशिका पाठ करून आलं पाहिजे आणि सगळ्यांनी ती म्हणली पाहिजे. खऱ्या अर्थानं हे संविधान देशातल्या प्रत्येक नागरिकासाठी असूनही अनेक जण या संविधानाकडे किंवा राष्ट्रीय अशा संविधानासारख्या सणाकडे दुर्लक्ष करतात. हे फार म्हणजे वाईट आहे, खेदास्पद आहे. त्यासाठी आपण संविधानाच्या जागरासाठी अधिकाधिक लोकांनी यामध्ये सहभागी व्हावे. यावर्षी चांगला प्रतिसाद मिळाला, आणखी पुढच्या वर्षी अधिक चांगला प्रतिसाद मिळेल अशी मी अपेक्षा करतो. आमचे सहकारी सतीशजी गायकवाड.
सर, आपण बघितलं की संविधानाच्या माध्यमातून म्हणजेच कॉन्स्टिट्यूशनच्या माध्यमातून लोकशाही निर्माण होते आणि लोकशाहीच्या निर्मा निर्माणातून निवडणुका होतात. महाराष्ट्रामध्ये निवडणुका झालेल्या आहेत आणि या निवडणुकीच्या अनुषंगाने तुम्ही या आंबेडकर वादी जनतेला जे संविधानाला मानतात, लोकशाहीला मानतात, त्यांना तुम्ही काय खास काय सांगाल? हे जे निवडणुका झालेल्या आहेत त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
खरं तर ही ज्या निवडणुका झालेल्या आहेत विधानसभेच्या, आंबेडकरी समूह या सगळ्या राजकीय व्यवस्थेपासून आणखी कोसो लांब आहे. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली होती आणि दुर्दैव या देशाचं असं आहे की ही सगळी निवडणूक व्यवस्था ही जाती व्यवस्थेवर आधारित आहे आणि त्याच्यामुळं विशिष्ट जातीला मतदान होते. आंबेडकरी समूह किंवा आंबेडकरी नेतृत्व खूप बुद्धिमान आहे, खूप हुशार आहे, त्यांच्याकडे खूप विजन आहे. तरी पण बरेच लोक आपल्या स-, आंबेडकरी समूहामध्ये गटातटाचं राजकारण प्रचंड असल्यामुळे एकमेकांचे पाय लोक ओढतात आणि त्याच्यामुळे आपल्याला अपयश येते. मला वाटते की संविधानाच्या दिनाच्या निमित्तानं आंबेडकरी समूहानं असा संकल्प केला पाहिजे की आपण राजकीय दृष्ट्या एक असलं पाहिजे, एखाद्याचं नेतृत्व मानून त्याच्यासोबत आपण गेलं पाहिजे, तरच आपल्याला राजकीय प्रतिनिधित्व मिळू शकेल. आपण विधानसभेत, संसदेमध्ये आपला आवाज उठवू शकू. मागच्या विधानसभेमध्ये एकही आपला जे राजकीय जे आपल्या संघटना संस्था आहेत त्याचा एकही प्रतिनिधी विधान परिषदेमध्ये पोहोचलेला नाही. याचं वाईट वाटते, याची खंत वाटते. त्याच्यासाठी लोकांनी एक संघ, एक संघटित होण्याची माझ्या मते गरज आहे आणि एक समूह नेतृत्व स्वीकारून एकत्रितपणानं एक वाटचाल जर केली तर निश्चितपणे आपल्याला या सगळ्या या प्रक्रियेमध्ये यश मिळेल असा मला आशावाद.
पुणे कराराचे तुम्ही अतिशय चांगले अभ्यासक आहात. तुम्ही आता विषय घेतला की तुम्ही आता बोलून दाखवलं की स्वतंत्र मतदारसंघ असला पाहिजे जो पुणे का करारावर आधारित होता. तर या बाबतीत अधिकाधिक तुम्ही काय सांगाल? यासाठी पुढे जाण्यासाठी आपल्याकडे अजून काय अ, यासाठी काय करता येईल?
पुणे करारांचं जे इथे पुण्यामध्येच झाला होता आणि महात्मा गांधींनी उपोषण केल्यामुळे ते बाबासाहेबांना मागे घ्यावा लागला खरं तर. तर पुणे करार जर अंमलात आला असला तर खऱ्या अर्थानं आपल्या या वंचित, उपेक्षित, विशेषतः आंबेडकरी समूहाला किंवा अनुसूचित जातीच्या लोकासमूहाला निश्चितपणे चांगलं प्रतिनिधित्व मिळालं असतं, पण ते होताना दिसत नाही. आता जर त्याचं म्हणजे तेव्हा झालं नाही, आता त्याला बरेच वर्ष झाले, म्हणजे सत्तर वर्षाचा काळ लोटून गेला, एक साठ पासष्ट वर्षाचा. पण आताही जर करायचं असेल तर त्यासाठी लोकांची एकजूट महत्वाची आहे. आंबेडकरी समूहांना एकत्र येण्याची गरज आहे आणि त्यासाठी रस्त्यावर येण्याची सुद्धा तयारी ठेवली तर त्याच्यातून मार्ग निघू शकेल असं मला वाटते, कारण त्याची गरज आहे सध्या. कारण तुम्हाला या राजकीय व्यवस्थेमध्ये केवळ इतर अनुसूचित जातीच्या जागांवर तुम्हाला उमेदवार चालतात, पण केवळ आंबेडकर राईट, ज्याला आपण बुद्धिस्ट म्हणू, त्यांना मात्र तिथे लोक मत पण देत नाहीत आणि त्यांना जास्त पुरेसं प्रतिनिधित्व सुद्धा मिळत नाही. ही खंत आहे. कारण काय तर हा समाज स्वाभिमानी आहे, निडर आहे, बेडर आहे आणि कोणाला घाबरत नाही आणि लोकांना राजकारणामध्ये हुशार लोक चालत नाहीत. त्याच्यामुळं एकमेव जर कोणतं टार्गेट असेल राज्यकर्त्यांसमोर किंवा प्रशासन व्यवस्थेसमोर तर तो आंबेडकरी समाज, बुद्धिस्ट समाज आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळे त्यांनी एकत्रित संघटित येण्याची गरज आहे.
अ, अतिशय चांगला विषय यांनी अ, साहेब डॉक्टर बबन जोगदंड साहेबांनी घेतलेला आहे. अ, पुणे कराराचं पुनरुत्थान व्हावं ही ही खूप महत्त्वाची बाब त्यांनी सांगितलेली आहे. आज त्यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व आंबेडकरी जनतेतर्फे, सर्व समाजातर्फे त्यांना मी सम्यक क्रांतीच्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा देतो. खूप खूप शुभेच्छा, तुम्हाला उदंड आयुष्य लाभो.
Thank you.